आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
या ठिकाणी राहुरी नगरपालिका इलेक्शन 2 तारखेला होत आहे. प्रभाग क्रमांक 1 एकनाथ नगर या ठिकाणी विकास आघाडीच्या उमेदवारांचा फ्लेक्स काही विकृत कार्यकर्त्यांकडून फाडण्यात आला. विकास कामावर आणि जनतेची दिशाभूल करून या गोष्टी करण्यात आल्या, तरी विरोधकांकडून पायाखालचे पराभव समोर दिसून आल्यामुळे या गोष्टी करण्यात आल्या. विकास आघाडीचे उमेदवार हे विकास कामावर राजकारण करतात. अशा गोष्टी करून काही साध्य होणार नाही. जनतेच्या मनातील विकास आघाडीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो हे दिसून आल्यामुळे अशा विकृत गोष्टी विरोधक करू लागले.
या ठिकाणी येत्या 2 तारखेला राहुरी नगर परिषदेचं इलेक्शन या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि प्रचार हे अंतिम टप्प्यात आलेला आहे. विकास आघाडीला राहुरी शहरामध्ये चांगल्यापैकी वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण कुठंतरी डिस्टर्ब व्हावं आणि विकास आघाडीला कुठंतरी याच्यातून विरोधकांना असं जाणवतं आहे की आता आपण बॅकफुटवर गेलेलो आहे आणि विकास आघाडीला या ठिकाणी शहरामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं असल्यामुळं विरोधकांकडून हे असे जाणीवपूर्वक प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी एकनाथ नगरमध्ये आपले विकास आघाडीचे उमेदवार हर्षदादा तनपुरे आणि संगीता शहाजी ठाकूर यांचा या ठिकाणी बॅनर फाडला. त्या ठिकाणी 3 नंबर प्रभागामध्ये सुद्धा बोर्डला काळी शाई फासण्याचा प्रयत्न झालेला आहे. आम्ही या सर्व गोष्टींचा या ठिकाणी विकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. आणि सर्वात प्रथम म्हणजे राहुरी शहर हे अतिशय शांतप्रिय शहर आहे. असे प्रकार करून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वातावरण खराब होणार नाही याची आम्ही सर्व राहुरी शहरवासीय या ठिकाणी 100% चांगल्या प्रकारे काळजी घेणार आहोत. परंतु झालेला प्रकार हा अतिशय निंदनीय आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की विरोधकांना या ठिकाणी पराभव दिसल्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकू लागलेली आहे आणि कुठंतरी राहुरी शहरातलं हे वातावरण खराब झालं पाहिजे. कुठंतरी या ठिकाणी लोकांची मानसिकता लक्षात घेऊन हे वातावरण कुठंतरी डिस्टर्ब झालं पाहिजे आणि विकास आघाडीचं वातावरण कसं खराब होईल याच्यातून हे उत्पन्न करण्याचे एक समोर येत आहे. तरी आम्ही तसं कुठल्याही प्रकारचं राहुरी शहर शांतप्रिय असल्यामुळं आम्हाला या ठिकाणी आम्ही एकदम शांततेप्रियने आणि 2 तारखेपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी वातावरण खराब होऊन द्यायचं नाही आहे. झालेली घटनेचा आम्ही पुन्हा एकदा तीव्र शब्दात निषेध करतो आणि ज्यांनी हा प्रकार केलेला आहे मी सर्व डिपार्टमेंटला पण विनंती करतो की कृपया आपण या सर्व गोष्टीचा शेवटच्या क्षणापर्यंत छडा लावण्याचा प्रयत्न करावा.
विरोधकांनी समोरासमोर शहराच्या विकासाचे या गोष्टी करण्याकरता वेळ दौडावा. हे असे घाणेरडे उद्योग करून त्यांनी आपला वेळ आणि लोकांना दूषित करण्याचा प्रयत्न करू नये. यावरून हे सिद्ध होते की तुम्ही सक्षम नाही आहेत, याचा मी जाहीर निषेध करतो का त्यांनी ते सांभाळून राहावं. येत्या 3 तारखेला आम्ही हे सर्व विजयात दाखवून देऊ का आम्ही कसे सक्षम आहोत. आत्तापर्यंत जर राजकारण झालं ते चांगल्याकरताच झालं आणि विकासाकरताच झालं आणि हे जी घटना घडली याचा योग्य तो तपास व्हावा.
राहुरीचे PI Thenge साहेब यांच्याकडं निवेदन देण्यासाठी आलोत. काल रात्री वॉर्ड क्रमांक 3 या ठिकाणी विकास आघाडीचा निवडणुकीचा बॅनर होता आणि त्या बॅनरवरती कुणीतरी अज्ञान व्यक्तीने काय फासवले. हे असं वाईट आणि घाणेरडं कृत्य जे आपल्या राहुरी शहरामध्ये घडलंय हे अत्यंत वाईट आणि सांगू शकत नाही इतकं वाईट घटना आहे. तर मी सर्व भारतीय जनता पार्टी राहुरी शहराच्या वतीने मी या सर्व घटनेचा जाहीर निषेध करतो. हे कृत्य परत कधीच आपल्या शहरामध्ये घडलं नाही पाहिजे आणि कोणाच्याच बाबतीत, ते कुणीही व्यक्ती असू, कुठल्याही पक्षाचा असू किंवा अपक्ष असू, निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने झाली पाहिजे. निवडणुकीमध्ये अशा खालच्या थरावावर जाऊन कुणीच असं घाणेरडं कृत्य केलं नाही पाहिजे. आता काल रात्री मला असं वाटतं ही घटना घडली, आम्हाला सकाळी ही घटना कळाली तर आम्ही काय आता क्षणी लगेच PI साहेबांशी बोललो. बोलून आता सर्व आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार व कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन दिलंय. आम्हाला राहुरी पोलीस स्टेशनवरती 100% विश्वास आहे की तो आरोपी ते आजच्या आज धरला जाईल. पण आरोपी धरूपर्यंत मला असं वाटतं कुणीच याच्यामध्ये राजकारण करावं नाही, विरोधकांनी पण याच्यामध्ये राजकारण करावं नाही.
Pravara footwear, Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.